ह्या जे आरटीआय ॲक्टिव्हिस्ट आहे ते खंडणीच्या एक प्रकार आहे. ते काय त्यांना काय पडलेलं नाही. मी MIDC आतमध्ये काम करतो, त्यांना त्यांना काय पडली आहे? ते MIDC वाल्यांना त्रास देतात, त्यांना केस करा. ते it is basically extortion आहे. व्हाईट कॉलर एक्स्टॉर्शन चाललं आहे आमच्याकडे.
त्या यादीमध्ये एक्स्टॉर्शन घेणाऱ्यांची नावं आहेत का?
पूर्ण नाव आहे, 32 लोकांचं नाव आहे आणि ते पक्ष सकट, जसे फडणवीस साहेबांनी सांगितलं, कुठलाही पक्षाचा असो, मी त्यांना सोडणार नाही आहे. तर आम्ही म्हणून त्या पक्षाच्या नावासकट दिलेलं आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या गावातला आहे, सगळं आम्ही मेन्शन केलेलं आहे या पत्रात. मला माथाडी आहे का तुझ्याकडे? मला माथाडी नाही आहे, पण मला महिन्याचे दे. तर काय लावलं? माझ्याकडे वर्कर आहे, माझ्याकडे क्रेन आहे, तर त्याच्याने माझं काम होतं आहे ना. मला मी बाहेरून माणसं बोलत असेल की माझ्या माणसाला मी उचलायला सांगतोय, तर माथाडीची गरज पडते आणि जिकडे क्रेन आहे तिकडे माथाडीचा कायदा लागू होत नाही. हे सगळं पॉलिटिकल हे झालेलं आहे. इंडस्ट्री मला माहीत नाही, इंडस्ट्री यांना नको आहे का, काय आम्हाला पळून लावायचं आहे का, हे काय मुद्दा आहे आतापर्यंत कळलेलं नाही आहे. आता बघूया, आता साहेब बोलवलेत, आम्ही आमचं मांडणार आहे काय काय प्रॉब्लेम आहेत आणि साहेबांना, फडणवीस साहेबांना पण आम्ही पत्र दिलेले आहे. त्याप्रमाणे डेप्युटी CM सगळ्यांनाही पत्र दिलेले आहेत. आता काय ॲक्शन घेत आहेत त्यांच्यावर आहे. या RTI act खाली जे त्रास देतात, जे स्क्रॅपवाले आहेत, गाववाले आहेत, सगळ्या पक्षाचे आहेत, असं नाही की बा एका पक्षाचे आहेत, सगळ्या पक्षाचे आम्ही पक्ष सकट लिहिलेले आहे की बा कुठल्या पक्षाचे ॲक्टिव्हिस्ट आहेत. हे पैसे कमवण्याचं व्हाईट कॉलर एक्स्टॉर्शनचं काम चाललेलं आहे. तर आम्हाला त्रास झाला आहे. आता हे पत्र दिल्यानंतर आता वरतून त्यांना स्टेटमेंट घ्यायला बोलवतोय आणि आज पर्सनली साहेबांना ऐकायचं की आमच्याकडून आमच्या लोकांना काय काय त्रास होतोय.
तुमच्या संघटनेचं नाव काय आहे?
TMIA TTC.
MIDC industrial association.